मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi9 आणि DG9च्या एका आगळ्या वेगळ्या podcast मध्ये म्हणजे dg9 podcastमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज माझ्यासोबत माझे एक जुने मित्र वीरेंद्र इचलकरंजीकर आणि त्यांच्या नावापुढे आम्ही ॲडव्होकेट लावतो, यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ते वकील आहेत. आता ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतो दाभोळकर खून खटला. मागे आपण एक podcast ही केला होता त्यांच्यासमोर. आज त्या podcast नंतर ते बऱ्याच महिन्यांच्या अवधीनंतर माझ्या हाताला गवसलेत आणि त्याच्यासाठी निमित्त असं झालं आहे की लव जिहाद हा जो काही नवा कायदा येऊ घातला आहे लव जिहादच्या विरोधातला, तर त्याबद्दल एका विधिज्ञाकडून सगळं समजून घेणं गरजेचं आहे, कारण फारच उलटसुलट चर्चा या कायद्यासंदर्भात होताना दिसतात आपल्याला. तर आज खुद्द वीरेंद्र इचलकरंजीकर आपल्या स्टुडिओत आहेत, त्यांचं स्वागत करतो. आधी वीरेंद्रजी नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही माझ्या स्वतःच्या स्टुडिओत, म्हणजे मागे आपण भेटलो तेव्हा आपण एका भाड्याच्या जागेवर तो podcast केला होता आणि आज आमच्या aakar digi9च्या स्टुडिओत तुम्ही आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो. एक हिंदू म्हणून दुसऱ्या हिंदूचं स्वागत करताना मला नेहमी आनंद होतो.
अगदी अगदी.
आणि हा जो काही विषय आहे तो हिंदू हिताचा आहे, कुठेतरी आपल्या धर्माशी जोडलेला आहे, त्यामुळे त्यावर बोलताना मला नेहमीच अभिमान वाटतो की ज्या गोष्टी समाजात एक विष पसरवत आहेत आणि ती विषवल्ली खुडून काढण्याचं काम करताना जे फ्रंटवर असतात तुमच्यासारखे लोक, आम्ही तर वाचाळवीर आहोत, म्हणजे आम्ही फक्त बडबड करतो, पण तुम्ही प्रत्यक्षात त्या सगळ्या विषवल्लींना हात घालताय. तर ही जी संकल्पना आहे ना, ही लव जिहाद, ही मुळात लोकांच्या अजून पुरेशी समजून घेता आली नाही लोकांना, किंवा लव जिहाद म्हटलं की थेट hindu muslim असा वादच निर्माण केला जातो. तर नेमकं काय लव जिहाद म्हणजे?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं जे मूळ आहे ते कदाचित आपल्याला धर्मांच्या आयडिओलॉजीकडे जाऊन आधी बघायला लागेल. अगदी शॉर्टमध्ये सांगायचं तर हिंदू धर्माने तलवारीच्या धाकावर किंवा बळाच्या धाकावरती पसरायचा प्रयत्न नाही केला. म्हणजे त्याची जी वाढ आहे ती होरिझॉन्टल की व्हर्टिकल असं म्हटलं तर ती व्हर्टिकल आहे. म्हणजे एक माणूस म्हणतो की मला देवापर्यंत जायचं आहे, मोक्ष ही संकल्पना हिंदू धर्मात आहे. त्यामुळे असं पसरावं, जगभर पसरावं असं हिंदू धर्मात नाही केलं. ख्रिश्चनिटीत ते आहे, इस्लाममध्ये ते आहे. मग हे कसं होतं? मग ख्रिश्चनिटीत काय झालं की तलवारीच्या जोरावर बाटवणे हा प्रकार सगळीकडे वाढत गेला. आणि इस्लाममध्ये त्यांचं एक वेगळा फंडा कसा आहे की परधर्मीयांच्या शत्रूंच्या स्त्रिया पळवून न्या, त्यांना बाटवा, त्यांची पुढची जी संतती होते ती मग मुस्लिम होते आणि त्या पद्धतीने लोकसंख्या वाढते, तसे आम्ही जग जिंकत जाऊ. हे कुठेतरी मॉडेल आता बळाच्या जोरावरती नाही करतायत, तर मग प्रेम, रोमिओ ज्युलिएट अशा पद्धतीत करू शकतो का? आणि त्याच्यातून आलेला हा जो विषय आहे तो त्याच्यातून आलेला आहे. मग त्याच्यात कामवासना, सेक्स आहे, त्याच्यात फसवणं आहे, त्याच्यात लग्न करणं आहे, त्याच्यात नंतरचं शोषण आहे. ह्या सगळ्याचं एक ते कंबाईंड पॅकेज आहे असं साधारणपणे म्हणता येईल. सगळेच मुसलमान असे असतील असं नव्हे, पण संकल्पना तिथून ओरिजिनेट होते. आता हे भारतापुरतं आहे का? अजिबात नाही. आत्ता तुम्ही गेल्या वर्षभरात ब्रिटनमध्ये बघाल तर ब्रिटनच्या मुख्य पंतप्रधानांवरती एलॉन मस्क टीका करतो की तुम्ही ज्या ग्रुमिंग गँग्स तिथे वाढतायत तुम्ही त्यांना नीट डील नाही करत आहात. आता ग्रुमिंग गँग्स कोण आहेत? पाकिस्तानी वंशाचे नागरिक, तिथल्या अल्पवयीन मुलींना लैंगिक शोषण आणि ते सगळं. म्हणजे परत तिथे कुठे ना कुठे पाकिस्तानी वंशाचे म्हणजे कोण येतात? भारतीय हिंदू तर येत नाहीत. हे किंवा सिरियामधून आयसिसच्या त्या सगळ्या 2016-15च्या संघर्षानंतर जे शरणागत तिकडे गेले युरोपामध्ये, ग्रीसमध्ये गेले, इटलीत गेले, फ्रान्समध्ये गेले, तिथे पण अशाच स्वरूपाच्या गोष्टी होत आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे ह्यांचे पुरुष आणि त्यांच्या स्त्रिया, थोडक्यात सांगायचं तर बस.
बस. हा लव जिहाद इकडे भारतात ज्या पद्धतीनं फोफावतोय आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये आपण पाहिलं मागेही बरेच आक्रोश मोर्चे, जन आक्रोश मोर्चे या विरोधात निघालेले आहेत.
हो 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 हो.
हे सगळं होत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं काही ठराविक केसेसवर काम करत होतात, म्हणजे दाभोळकर खून खटला असेल, अजूनही 1-2 केसेस आहेत, त्याबद्दल तुम्ही हिंदूंची बाजू मांडताय कोर्टात. अचानक ह्या लव जिहादच्या ट्रॅकवर तुम्ही कसे काय आलात? म्हणजे तुमचा नेमका येण्याचा उद्देश काय किंवा कारण काय त्यामागचं?
<chuckles> नाही, खरं असं आहे की हे सायमल्टेनियस सुरू होतं. म्हणजे हा मोठेपणा सांगण्याचा विषय नाही, ही एक सध्याची आपली अडचण आहे असं खरं सांगायला लागेल, की हिंदुत्ववादासाठी काम करणाऱ्या ॲक्टिव्हिस्ट ॲडव्होकेट ज्याला आपण म्हणतो, कार्यकर्ता अधिवक्ता, मुळात ॲक्टिव्ह हिंदू हीच एक सुपर मायनॉरिटी असं मी मानतो. आज घडीला थोडा त्याच्यात बदल होतोय, पण मग माझ्यासारख्या वकिलांना चॉईस नसतो. म्हणजे आम्ही एक मॉल किंवा एक सुपर स्पेशालिटी हे नाही काढू शकत की मी फक्त काही हिंदू दहशतवादाच्या केसेसच घेईन. हे इकडे सुरू असताना मी मंदिरामधले सरकारचे जे सरकार नियंत्रित मंदिरं होती त्यातल्या भ्रष्टाचारावर पण काम करत होतो. म्हणजे बऱ्याच विषयावर हे काम करत होतो किंवा काम करत आहे, हे कंपल्शन आहे, मला ऑप्शन नाही आहे. कारण परिस्थितीच अशी आहे की काम करतच राहायला पाहिजे. असे हजार वकील घातले तरी पुरणार नाहीत, अशी भलेही सत्ता आपली असो, सिस्टीम त्यांची आहे. हे जे सतत येणारं वाक्य त्या कुठल्या पिक्चरमध्ये आलेलं, हे आजही तेवढं खरं आहे. अजून 50-60 वर्ष काम करत राहायला लागेल असं मला दिसतं. त्यामुळे it was compulsion, हे केलंच पाहिजे असं होतं. मग त्यात मी तुम्हाला एक हे सांगतो की काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मदतीने लव जिहाद स्पेसिफिकली म्हणजे आता एक टीका काय होती आहे की ही सरकार म्हणजे पहिल्यांदा योगींनी हा कायदा आणला, मग लगेच MP मध्य प्रदेशात ते आलं, गुजरातमध्ये आलं, जिथे जिथे BJPची सरकार आहेत तिथे तिथे आला. महाराष्ट्र कदाचित त्या रांगेत शेवट किंवा आता येत आहे असं झालंय, बघू पुढे काय होतं. पण महाराष्ट्रपुरतं मी सांगतो की याच्यात हिंदू जनजागृती समितीने ज्या सभांचा जोर लावलेला 2006, 7, 8 मध्ये त्यांनी एक सुंदर मोडस ऑपरेंडी केलेली. ती मोडस ऑपरेंडी पण लोकांना कळावी म्हणून सांगतो. सभा घ्यायची, लव जिहादचा विषय मांडायचा आणि सभेच्या बाहेर ते एक पत्र ठेवायचं की माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री, लव जिहादचा विषय येणाऱ्यांना कोणाला वाटलं तर त्या सह्या करतील. अशा 500, 800, 1000, 1500 एका सभेतल्या सह्या असे गठ्ठे गठ्ठे तिकडे जायचे. आणि मग त्याच्यावरती आम्ही RTI टाकला की ह्याच्यावर तुम्ही काय केलं. ही गोष्ट काँग्रेस सरकार असतानाची. त्याचं उत्तर आम्हाला 2013मध्ये मिळालेलं बघा त्या काळातलं. म्हणजे हे जे लव जिहादचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होत आहे अशी जी टीका आहे त्यांच्यासाठीचं उत्तर म्हणून मी सांगतो, आणि आपल्या कार्यकर्त्यांना पण माहीत असावं की काय होतं ॲक्च्युली. तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांनी तेव्हा एक सर्क्युलर काढून डेटा मागितला की 2018 ते 2008 ते 2011 या काळात तुमच्याकडे काय आहेत का बाबा अशा केसेस, तर मला त्याचं डेटा पाठवा. प्रत्येक जिल्ह्याने त्याची माहिती पाठवली आणि आम्ही RTIमध्ये ते घेतलेलं. त्या काळातही नगर अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर तिथे 4 केसेस होत्या, कुठेतरी अकोल्यात 2 होत्या. म्हणजे तेव्हा ही केसेस होत्या, फक्त ते दाबण्याचा प्रयत्न होत होता. आज आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. सरकारासरकारमधला फरक हाच आहे. असं
तर बऱ्याच केसेस नोंदही झालेल्या नाही आहेत काँग्रेसच्या काळामधल्या.
नोंदही झालेल्या नाही, नोंदही झालेल्या नाही आहेत. आणि मग त्याला एक वेगळं रूप कसं दिलं जातंय, आजही दिलं जातंय. एक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शहाजी जगताप म्हणून सांगलीतले एक व्यक्ती मला भेटवली. त्यांची मुलगी मुसलमानासोबत पळून गेली. तिथपर्यंत मुद्दा कोणाची मुलगी कोणासोबत पळून जावी हा वेगळा भाग असतो. पण त्यांनी मला त्यानंतर ती कन्वर्ट झाली, ती मुसलमान झाली आणि त्यांची ॲफिडेविट्स मला त्यांनी दाखवली आणि मला असा धक्का बसला, तुम्हाला खरं सांगतो. त्या मुलीने म्हणजे वय वर्ष जेमतेम 19, 18 पूर्ण होऊन गेलेलं, कॉलेजमध्ये शिकणारी, ती ॲफिडेविटमध्ये लिहिते की हा जो अबू अमुक तमुक जो कोण आहे त्याच्यासोबत मी पुढची 3 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं ठरवलंय, मग पुढे आम्ही ठरवू लग्न करायचं की नाही. मला असं पक्क तेव्हाही वाटलं, आजही वाटतं की हे एका 19 वर्षाच्या सांगलीत राहणाऱ्या मुलीच्या डोक्यात येऊ नाही शकत. हे कोणीतरी बनवून दिलेलं आहे आणि तिने त्याच्यावर सही केली. Then मग ही इकोसिस्टम नाही का? तर ही नक्की आहे. ह्याला टॅकल कसं करणार? बरं, लव जिहादच्या ह्याच्यातली एक एक पारंपरिक आणि जागतिक समस्या अशी आहे की एकदा का ती मुलगी सज्ञान झाली की पोलीस म्हणतात आमचा काय संबंध आहे, ती सज्ञान आहे, ती काही करू शकते, संपला विषय. तिला मदतच नाही करतायत. बरं, असंही म्हणायचं नाही मला की जर मिया बीबी राजी, त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि चालत असेल तर प्रश्न नाही. प्रश्न इतर केसेसमध्ये येतो जेव्हा नंतर तिचा छळ होतो, नंतर तिला मुसलमान हो म्हणून बळजबरी केली जाते, तिला गोमांस किंवा अशा गोष्टी खायला घालायचा प्रयत्न, मांस रादर, ती जन्मापासून ती शाकाहारी आहे, ह्या गोष्टींमध्ये तो प्रॉब्लेम येतो. बरं, एकीकडे हे सुरू आहे, दुसरीकडे केरळ हायकोर्टात 2009मध्ये केरळच्या राज्य सरकारने एक रिपोर्ट दिलेला, त्याच्यात ते म्हणतात आमच्याकडे तर आहे PFI आणि त्या संघटना, म्हणजे PFIची स्मॉलर ऑर्गनायझेशन, छोट्या त्यांच्या हे होत्या, शाहीन फ्रंट, कॅम्पस फ्रंट, म्हणजे कॉलेजच्या मुलांमध्ये जाऊन ते करायचं. त्या रिपोर्टमध्ये ते सांगतात की यांचं काम पुण्यात पण सुरू आहे, 2009ची गोष्ट. तर हे ते बघितल्यावरती मला लक्षात आलं हे ना असं सिंगल सुटं नाही करता येणार. बरं, त्याला रंग कसा दिला जातो? आज घडीला महाराष्ट्रात 2019मध्ये काहीतरी 35,000 महिला बेपत्ता होत्या, 20मध्ये काहीतरी 36,000, आणि असा तो एक बॅकलॉग 1 लाखाच्या आसपास महिला बेपत्ता असण्याचा आहे. सरासरी 20-25 हजार महिला बेपत्ता होतात. मुलांचं पण, अल्पवयीन मुलांचं पण प्रमाण त्याच्यात आहे. आता प्रश्न, या सगळ्याला सरकार लेबल लावून टाकतं की हे ह्युमन ट्रॅफिकिंग आहे, म्हणजे वेश्या व्यवसाय किंवा अशासाठी त्यांना वापरलं जाणं असं. हे दोन प्रश्न येतात. ही मुलगी पळून गेली, ही काय वेश्या व्यवसायात गेली का? ह्याचं उत्तर नाही. पण पळून तर गेली, काही काळ का होईना ती बेपत्ता होती. म्हणजे पोलिसांच्या आकडेवारीत एक बेपत्ता फाईल होती जी नंतर ट्रेस झाली, केस सुटली, पण हे त्याच्याशी निगडीत तर नाही आहे. बरं, केरळ असो, झारखंड असो, छत्तीसगड असो, कलकत्ता असो, पश्चिम बंगाल, इथे असे FIR झालेले आहेत. इथे महिला मुलींनी येऊन सांगितलेलं आहे की मी पळून गेले, मग माझ्या लक्षात आलं की हा मला बळजबरीने कन्वर्ट करणार होता आणि मला मग गल्फमध्ये नेऊन विकणार होते. मला नाही हे पटत. प्रेम वेगळी गोष्ट होती, हे सगळं वेगळी गोष्ट आहे. आक्षेप आहे तो इथे. मग आम्ही त्याची याचिका दाखल केली उच्च न्यायालयात. अर्थात मी केली असं मी म्हणणार नाही, ही एक टीम होती, म्हणजे ॲडव्होकेट मंजरी पारसनीस त्या हायकोर्टात त्यांनी आर्ग्यू केलं, ॲडव्होकेट प्रकाश हळसिंगीकर होते, मी होतो, आम्ही एक टीम म्हणून हे, कारण टीम वर्कनेच या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यात सरकारने सत्यप्रतिज्ञापत्र जे दाखल केलं त्याच्यात कुठेही लव जिहादचा उल्लेख नाही, पण जी उत्तरं आहेत आणि जे काही त्यांनी दिलेलं आहे ते एक त्यातलं फक्त उदाहरण सांगायचं तर त्यांनी सांगितलं की एखादी महिला किंवा मूल, अल्पवयीन मूल बेपत्ता असेल तर आम्ही ते दूरदर्शनला पाठवतो, म्हणजे दूरदर्शनवरती त्या मुलाची माहिती किंवा मुलीची माहिती दाखवली जाईल.
आपण यांना पाहिलं का?
माझा साधा प्रश्न आहे, दूरदर्शन लोक बघायचे बंद होऊन किती वर्ष झाली, आणि जे बघत असतील त्यांनी कधी असं बघितलं का की असा फोटो आला?
बंद होऊन जमाना झाला आता.
म्हणजे 35,000 जर दर वर्षाचं प्रमाण असेल तर 365 दिवसांना रोज एक अर्धा अर्धा फोटो, त्याचा एक वेगळा कार्यक्रमच व्हायला पाहिजे. आपण नाही बघितला. बरं, अशी काही महाराष्ट्र पोलिसांच्या वेबसाईटवर आहे का की तुमची मुलगी बेपत्ता आहे किंवा हे सगळे फोटो? नाही आहे. त्यामुळे याला जो सोल्युशन, काही उपाययोजनेचं फारच तकलादू आहे. मग ते ह्युमन ट्रॅफिकिंग असो किंवा लव जिहाद असो, तर ते आम्ही सगळं आता कोर्टासमोर मांडलेलं आहे. आणि कुठे ना कुठे मग आज ही सगळी टीम होती, आमची एक भावना आहे की चला या निमित्ताने का होईना, त्या याचिकेच्यामुळे का होईना, पण एक आज समिती स्थापन होतीये आणि हे कुठेतरी पुढे सरकते.
ही याचिका तुम्ही आधी त्या लापता लेडीज या शीर्षकाखाली त्या नावाचा सिनेमाही आलाय, पण ह्या ज्या बेपत्ता झालेल्या महिला आहेत त्यांचा शोध घेण्याच्या उद्देशानं सुरू झालेला प्रवास होता आणि त्यामागचा खरा उद्देश जिथे येऊन संपतोय की जिथे इथे लव जिहादची शक्यता निर्माण होते आणि त्यासाठीच या सगळ्या ज्या बेपत्ता झालेल्या महिला आहेत त्यांचा वापर केला जातो आणि तो पुढे तो काही त्याचं परिसीमा कुठेही गाठली जाऊ शकते.
लापता.
हे इथवर आल्यानंतर आता हे जे काही परिपत्रक काढलंय सरकारकडून की हा कायदा जनमताच्या रेट्यामुळे आम्ही हा कायदा अस्तित्वात आणतोय, तर त्या त्या अनुषंगाने काही तुमच्या सूचना असतील किंवा हरकती असतील तर त्या कळवा, असं ते परिपत्रक आहे सरकारचं. तर हे नेमकं परिपत्रक वगैरे ह्या सगळ्या बाबी झाल्या, कायदेशीर बाबी, पण जिथे जिथे ज्या ज्या राज्यांमध्ये हा कायदा अस्तित्वात आलाय तो कायदा नेमका कसा आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
हां, दोन्ही गोष्टी सांगतो. कायदा फार सुंदर आहे. म्हणजे युपीने जे पहिलं मॉडेल आणलं, कसं होतं बघा, संविधानाने धर्मस्वातंत्र्य आहे. धर्मस्वातंत्र्य म्हणजे काय, तुम्ही कुठल्याही धर्मात राहू शकता, हे ॲब्सोल्यूट, काही त्याला म्हणजे आज सकाळी मी वीरेंद्र इचलकरंजीकर होतो, जेवल्यानंतर मला वाटतं की नाही आपण मुसलमान व्हावं, संध्याकाळी मी इस्माईल खान होऊ शकतो, रात्री मी झोपतो इस्माईल खान म्हणून, सकाळी उठल्यावर मला वाटतं नाही नाही हे आपलं बदलायला पाहिजे, मी अँथोनी गोन्साल्विस होण्यासाठी जाऊ शकतो. एवढं हे लूज आहे, कारण संविधानात ती परवानगी आहे किंवा तरतूद आहे. पण आता समजा आपण आर्टिकल 25 घेतलं, ज्याच्यात धर्मस्वातंत्र्याचा हे आहे, कुठलंच स्वातंत्र्य ना अबाधित किंवा अनकंट्रोल्ड नाही आहे. मग तिथे पण म्हणजे आंबेडकरांनी लिहिलं असं जे म्हटलं जातं, आंबेडकरांनी त्याच्यात असं नाही दिलं की काहीही करा पण तुमचं आम्ही टिकवून ठेवू, असं नाही आहे. Subject to health, public health, law and moral, law and order and morality, म्हणजे समाजाची नीतिमत्ता टिकवण्यात अडचण येत असेल तर तुमच्या स्वातंत्र्यावर गदा आणली जाऊ शकते. तिथे लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होत असेल नाही करायचं. आणि हेल्थ म्हणजे त्याला एक्सेप्शन आहेत. आता इथे कसं होतं आहे की याच मुद्द्याला धरून त्यांनी जो कायदा आणला, ते लग्न करू नका असं नाही आहे. एक मुसलमान मुलगी हिंदू मुलगा किंवा हिंदू मुलगी मुसलमान मुलगा हे लग्न करत असतील तर कुठेही त्याला प्रतिबंध नाही आहे. फक्त हे जे आज सकाळी मी एका धर्मात होतो, दुपारी दुसऱ्यात गेलो, परवा तिसऱ्यात गेलो, हे जे होतं हे त्यांनी रजिस्टर्ड केलंय एका अर्थी, की तुम्ही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे एक इंटिमेशन द्या की मला असं असं व्हायचं आहे, तो त्याची चौकशी करील. तुम्ही स्वतःहून स्वतःच्या इच्छेने कोणाच्या प्रलोभनात न बळी पडता, कोणाच्या दबावात न बळी पडता वगैरे वगैरे वगैरे, त्याच्या पुढच्या अजून जी 10 कारणं असेल तसे होत आहे ना, हा ठीक आहे तुम्ही व्हा, मी ते पुढचं नोटिफिकेशन डिक्लेअर करतो. एका अर्थी ह्याचा आणि बरं दुसरं, लग्न जर असं फसवून धर्म बदलण्यासाठी केलेलं असेल तर ते लग्न अवैध ठरेल आणि असं करणाऱ्याला शिक्षा. एकदम शॉर्टमध्ये सांगायचं तर असा त्याचा भाग येतो. बरं, आता ह्याच्यात असं आहे का की ते फक्त मुसलमान मुलगा आणि हिंदू मुलगी असेल तरच लागू होतं? नाही, असा कायदा येऊ नाही शकत. कायदा सगळ्यांसाठी सारखा येऊ शकतो. खरा ह्याचा दुसरा अर्थ असा आहे, ह्याचे दोन भाग मी मांडतो. जी ह्या कायद्यावरती टीका होते, म्हणजे आपण जर बघाल तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुम्ही नुसतं लव जिहाद इंडिया वगैरे असे शब्द गुगल करा, पार कुठल्या तरी अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीत, कुठल्या तरी युरोपमधल्या वेबसाईटवरती, न्यूजपेपरवरती, अरे हे काय भारतात सुरू आहे, म्हणजे भारतात हे कसे एक्स्ट्रीम राईटिस्ट जात आहेत, हे काहीतरी चुकीचं होतंय, अशा स्वरूपाची आर्टिकल्स आणि ते सगळं येत आहे. पण मुद्दा तसा नाही आहे. इथे उलट असं आहे किंवा भीती एरवी कशी असते, आपण जागतिक स्तरावर बघितलं तर मेजॉरिटी स्टेट असते, म्हणजे 80% ख्रिश्चन आहेत, 20% हिंदू आहेत, 20% मुसलमान आहेत, 20% ज्यूज आहेत. तर 80% 20% प्रेस करणार, त्यांचं 20% एक्सप्लॉयटेशन होणार, त्यांचं शोषण होणार. त्यामुळे कायदा 80% 20% शोषण थांबवण्यासाठी असतो खरा. मग ह्याचा खरा अर्थ असा आहे की मुसलमान मुलीचं हिंदूकरण करण्यामध्ये जर कोणतरी खोटं काहीतरी करत असेल तर मुसलमानांना ह्या कायद्याचा फायदा आहे.
फायदा होऊ शकतो.
पण आज ते असं नाही म्हणत आहेत आम्ही सुटलो हा बाबा, आमचा एक काहीतरी ताण कमी झाला. ते म्हणतात हे काय आणता, हे म्हणजे तुम्ही हे काय करता ह्याचाच. बरं, दुसरं असं की कुठली हिंदू संघटना असं म्हणत नाहीये की तुम्ही आमच्या कुठल्या तरी कार्यात अडसर आणता. म्हणजेच काय की खाई त्याला खवखवे तशी ही खवखव सुटलेली आहे, हे पहिलं. आणि जे सांगायचा प्रयत्न होतो की हे धर्मस्वातंत्र्यावर गदा, हे प्रेमाच्या मध्ये येणं वगैरे वगैरे, म्हणजे आणि लव जिहाद नावाची गोष्टच अस्तित्वात नाही असं एक सांगितलं जातं. तर त्याला एक साधं उत्तर आहे, यार लव जिहाद नावाची गोष्ट अस्तित्वातच नाही ना, मग अस्तित्वात नसलेल्या गोष्टीसाठी कायदा येत असेल तर तुम्ही कशाला घाबरता? तो पडून राहील ना कपाटात, तो धूळखात पडून राहील, तुम्हाला काय ताण आहे? म्हणजे ते खवखवतंय कारण त्यांना ते चोरून चोरून खायचंय, अशी ती परिस्थिती आहे. आणि तिथे जर तेच मॉडेल इथे आलं तर दोनच गोष्टी होणार आहेत. एक, धर्मांतरणाची प्रक्रिया ही स्वैच्छिकच राहणार आहे, पण ती कायद्याच्या चौकटीत, म्हणजे उदाहरणार्थ आधार कार्ड रजिस्टर होतं, तुमचा आधार कार्डात पत्ता बदलायचा असेल तर तुम्ही रजिस्टर करून करता आणि ते अधिकृत मानलं जातं. आज मी आहे याचं कारण माझं आधार कार्ड आहे असं जे झालेलं आहे, तशीच ही प्रक्रिया होते, ह्याच्या पलीकडे काय नाही.
इतर राज्यात तर हा कायदा जसा तुम्ही सांगितलं की उत्तर प्रदेशात पहिल्यांदा लागू झाला, नंतर मध्य प्रदेशात, हरियाणा, राजस्थान.
महाराष्ट्रात याची गरज आत्यंतिक आहे आणि त्या दृष्टीने बऱ्याच संघटना प्रयत्न करत होत्या. शासनाने देर आहे दुरुस्त आहे म्हणत हे सगळं केलं आहे, आता परिपत्रक वगैरे काढलंय. तर या परिपत्रकावर काय तुमचं काय मत आहे?
हे जे 14 फेब्रुवारी 2025चं परिपत्रक फडणवीस साहेबांनी काढलं आहे, तर खरं मी असं म्हणेन की हा एक मास्टर स्ट्रोक आहे. म्हणजे एरवी फडणवीसांबद्दल जे म्हटलं जातं की ते भल्या भल्यांना बरोबर करण्यात तरबेज आहेत, तर मी म्हणेन की ही तशीच गोष्ट आहे. याचं एक कारण सांगतो की जे मी मगाशी सांगितलं की जागतिक स्तरावर एक बदनामी भारताची करण्याचा प्रयत्न कुठे ना कुठे होतोय. कदाचित पहिल्यांदी या समितीचा जो अहवाल येईल, शासकीय समितीचा अहवाल, अपेक्षित असं आहे की राज्यभरातले गेल्या 15-20 वर्षातले नोंद झालेले गुन्हे, चाललेल्या केसेस, शिक्षा झाल्या, निर्दोष सुटले, काय झालं, काही ठिकाणी ते पोलिसांपर्यंत गेलेच नाहीत, त्यांचं काय झालं, असा सगळा डेटा अनालिसिस होऊन हे करावं. म्हणजे पहिल्यांदी ह्याचं एक रेकॉर्ड क्रिएट होईल. 2016-17मध्ये केरळमध्ये असं झालं, एक हदिया केस म्हणून गाजलेली, केरळमधलं हायकोर्टाचं ते सुप्रीम कोर्टात गेलं आणि बऱ्याच शेड्स आहेत त्याला, पण अगदी थोडक्यात सांगायचं तर तेव्हा NIA supreme कोर्टात, राष्ट्रीय अन्वेषण यंत्रणा, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलेलं की केरळमध्ये लव जिहाद नावाची प्रक्रिया अस्तित्वातच नाही. आता हा हिंदुत्ववादी एलिमेंटसाठी एक मोठा सेटबॅक होता. याच्यातून दूध का दूध पाणी का पाणी जे म्हणतो ते ह्याच्यातून फार चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. पण एक फक्त मला ह्याच्यात आलेला प्रश्न आहे की ह्यांनी काय केलंय की ही जी समिती बनली आहे म्हणजे 14 फेब्रुवारी 2025च्या पूर्वी ज्या सरकारकडे तक्रारी आल्या आहेत तेवढंच फक्त हे बघणार आहेत असा त्याचा आज घडीला अर्थ निघतो. अर्थात त्यांनी काहीतरी अभ्यास करून विचार करून केलेलं असेल, पण माझं स्वतःचं मत सांगायचं तर वक्फ अमेंडमेंट बिल जे गेल्या वर्षभरात धुमाकूळ घालत होता, आपण बघताय त्याच्या बातम्या, पत्र, किती मोठ्या प्रमाणावर त्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसमोर लोक गेले, पत्र गेली, ती एक खूप चांगली गोष्ट होती. म्हणजे केंद्र सरकार काय म्हणालं, हे आम्ही आणू इच्छितो. ती जी JPC झाली त्याच्यात तो असदुद्दीन ओवैसी पण बसला, तृणमूल काँग्रेसचा पण खासदार बसला, सगळेच बसले. काय व्हायचं, जे काय व्हायचं ते सगळ्यांसमोर चर्चेने होईल, एक थेट भूमिका होती त्याच्यात, लपून छपून त्यांनी काय केलं नाही JPC बद्दल जे झालं ते. तसं इथे काही सुनावण्या ठेवल्या तर जे पोलिसांपर्यंत किंवा शासनापर्यंत ज्यांचे आवाज पोचलेच नाही आहेत तेही कदाचित तिथे जातील, होऊ दे ना आणि त्याच्यावर चर्चा, वाय बॉदर. असं एक, अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे, ह्याच्यात कायद्याची ही बाजू किंवा तो सेक्शन असं काही येत नाही, पण ही एक गोष्ट फक्त मला वाटली, सरकारने अभ्यास करून काहीतरी विचार करूनच केलं असेल. पण आता काय ह्याचं अपेक्षित ह्याची पुढची प्रक्रिया साधारण अशी आहे की या समितीचा जो जो GR आहे त्याला काही वेळ नाही दिलेली, म्हणजे 3 महिन्यात अहवाल द्या, 4 महिन्यात अहवाल द्या, पण आता कधीतरी तो अहवाल येईल, त्या अहवालावरती काहीतरी चर्चा होईल. असं होऊ नये मात्र की भारतामध्ये ती एक पद्धत आहे, एक अहवाल येतो, मग त्या अहवालाचा अभ्यास करायला दुसरी समिती बसते, ती त्याचा अभ्यास करते, मग त्या अभ्यासावर इम्प्लिमेंट करायला तिसरी समिती बसते, म्हणजे वेळ काढण्याची प्रक्रिया होते. तसं ह्याच्यात होणार नाही असं अपेक्षित आहे. पण त्या अहवालाच्या नंतर कायदा ही एक खूप चांगली गोष्ट आहे, कारण हा डेटा आज जागतिक स्तरावर आम्ही सांगू शकतो की हे बघा, हे महाराष्ट्रात असं असं झालं होतं.
बरोबर. म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ असा प्रकार आहे थोडक्यात.
एकदम एकदम, हा सूर्य हा जयद्रथ.
तर सरकारने उचललेलं पाऊल तसं सकारात्मकच वाटतंय आणि एकंदरच हिंदू संघटना ज्या पद्धतीनं आक्रोश करत होत्या आणि ज्या माय भगिनी ह्या सगळ्या लव जिहादच्या बळी पडलेल्या आहेत त्यांना कुठेतरी या कायद्याच्या मार्फत न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगूया.
हो हो.
आपण स्टुडिओत आलात आणि हा जो काही किचकट क्लिष्ट विषय जो बऱ्याच लोकांच्या अद्यापही डोक्यात शिरलेला नाही आहे किंवा नव्हता असं म्हणूया आपण, लव जिहाद नावाची संकल्पनाच नाही आहे, इथपर्यंत जे लोक पोचलेले आहेत त्यांच्यासाठी हा त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा आपला एपिसोड झाला आहे असं आपण समजू.
हो.
मित्रो, या एपिसोडमधून जे काही विचार मांडलेत ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी, मला वाटतं कायद्याच्या चौकटीत ज्या गोष्टी बसतात त्यावरच ते बोललेले आहेत आणि त्यातून हा लव जिहाद नावाचा जो काही भस्मासूर जो आहे, जो महाराष्ट्रभर फोफावलाय, पसरलाय, त्याला कसा शांत करायचा त्यासाठी आपल्या सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकारनं उचललेलं हे सकारात्मक पाऊल असं आपण म्हणूया आणि या सकारात्मक नोटवर या चर्चेला विराम देऊ. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.